नाशिक रोड येथील परिसरातील नागरिकांसाठी, बालकांसाठी मनोरंजनात्मक व एक नवी आकर्षक ठरलेले गेलेले सोमानी गार्डन ज्येष्ठ समाजसेविका शकुंतला करवा तसंच ॲडव्होकेट आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या हस्ते पार पडलाय. आमदार राहुल भाऊ ढिकले यांच्या स्थानिक विकास निधीमधून हे उद्यान नव्यानं साकार करण्यात आलं असून ते आज रोजी या ठिकाणी नागरिकांसाठी खुलं करण्यात आलंय. उद्घाटन प्रसंगी आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले, माजी नगरसेवक रमेश धोंगडे, विशाल संगमनेर, अंबादास बगारे, माजी नगरसेविका मीरा हांडगे, ज्योती खोले, कोमल महरोलिया, अशोक तापडिया, शंकरराव मंडलिक, रणजित सिंग आदर्श रणजित सिंग आनंद, शिवनारायण सोमाणी, अण्णा आढाव, किरण मैड, राम कदम, युनुस सय्यद, मयुरी करवा, मंगेश मोरे, अशोक गवळी, कमल किशोर करवा, किरण देशमुख, धीरज पाटील, रोहित पानसरे, मंगेश जानोरकर यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. सूत्रसंचालन राजेश आढाव यांनी केलंय. याप्रसंगी बोलताना आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले म्हणाले की, सोमानी गार्डनमुळे नाशिक रोडच्या सौंदर्यात भर पडली आहे. येथे संगीतावर चालणारे कारंजे, खेळणी आणि हिरवळ यामुळे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आनंद मिळणार आहे. नूतनीकरणानंतर उद्यानात सव्वीस फूट उंच डायनासोर, पंधरा फूट उंच हल्क, विविध पा प्राणी पक्ष्यांच्या आकृती, रोषणाईने सजविलेली खेळणी आणि संगीतावर नृत्य करणारे कारंजे लावण्यात आलेत. अंगावर उसळणारे तुषार आणि हिरवाईनं नटलेले हे उद्यान आता परिसरातील प्रमुख आकर्षण ठरत आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नूतनीकरणाच्या लोकार्पण प्रसंगी उपस्थित असलेल्या ज्यांच्या कुटुंबाने नाशिक रोडच्या भारतीय जनता पक्ष वाढीसाठी खूप मेहनत घेतली, अतिशय मोठे योगदान दिलं, अशा आमच्या करवा काकू, आपल्या अशोक शेठ तापडिया, नगरसेविका आमच्या खोलेताई, मेहरोलियाताई, मीराताई हांडगे, आमचे बंधू विशालांना संगमनेरे, अंबादासजी पगारे, पालवेताई, मंगेशजी मोरे, रामभाऊ कदम, आपले मनोजभाई, उपस्थित रामभाऊ आढावसाहेब, मंडलिकजी, उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर मी मग जेव्हा आलो आणि काकूंना भेटलो तर काकूंनी मला सुरुवातीला ओळखलंच नाही, कारण निवडणुकीनंतर मी आज सहा महिन्यांनी घराबाहेर पडतोय. राजाभाऊनी सांगितलं माझ्यावर संकट आलं. राजाभाऊ संकट वगैरे नाही, स्पष्ट बोला, मी वकील माणूस आहे. कॅन्सर झाला होता निवडणुकीच्या आधी आणि कॅन्सर घेऊन निवडणूक पण लढलो, नव्वद हजाराने जिंकलो आणि परत तुमच्या समोर आता उभा आहे. त्याच्यामुळे जर आमच्या माता भगिनींचे आणि जनतेचे आशीर्वाद असले तर आपण काही करू शकतो, याचं उत्तम उदाहरण मी आहे. कारण तुमचा जर आशीर्वाद नसते तर आज मी इथं उभा नसतो. कारण जेव्हा जेव्हा आपण काम करतो आणि काम निस्पृहपणे करतो तेव्हा लोक आशीर्वाद देतात. आज सकाळी मी पहिला कार्यक्रम घेतला, सहा महिन्यानंतर निवडणुकीनंतर माझा पहिला कार्यक्रम होता. शंकराच्या मंदिराचं प्रतिष्ठापना ही पंचवटीत पूर्ण झाली आणि मला सांगायला आनंद वाटतो की हे माझं पन्नासावं मंदिर होतं. पन्नास मंदिरं पूर्ण झालेत आणि त्याची प्रतिष्ठापना आज सकाळी होती. आणि आज संध्याकाळी आमच्या बालगोपाळ ज्येष्ठांसाठी, नाशिक रोडकरांसाठी सर्वात मोठं गार्डन जे आहे त्याचं लोकार्पण आहे. काल मी इथे आलो आणि संगीत कारंजा बघितला. जो काही निधी आहे त्याच्यातला निम्मा निधी हा कारंजासाठीचा आहे. कारण अतिशय मोठा हा कारंजा नाशकात तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. गाण्यावर आणि संगीतावर चालणारा आणि या गरम हवामानात कुठेतरी एक मनाला थंडावा देणारा असा हा कार्यक्रम, असा हा कारंजा आहे. आणि लहान मुलांसाठी पण आपण हे नवीन उद्यान करतोय. खरं तर बराच उशीर झाला आहे, बोलायला बरेच मुद्दे आहेत, परंतु ही भाषणाची वेळ नाही, कारण आमच्या बालगोपाळांना आणि सर्वांना उद्घाटन आणि पुढचे कार्यक्रम पण बघायचे आहेत. त्याच्यामुळे आपण जास्त न बोलता आपण सर्व इथं आलात त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो. आमच्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठांचे, मित्रपरिवाराचे, तरुणांचे आभार मानतो, कारण निवडणुकीनंतर मी आपल्यापर्यंत येऊ शकलो नाही आणि हेच हे माध्यम आहे की त्या माध्यमातून आज या माध्यमाच्या द्वारे आपले सर्वांचे मला आमदार म्हणून निवडून दिलं, भरभरून प्रेम दिलं, मतरूपी आशीर्वाद दिले. त्यामुळे सहा महिन्यांनी का होईना आपल्या सर्वांचे आशीर्वाद देण्यासाठी, आपल्या सर्वांचे आभार मानण्यासाठी मी आज इथे आपल्यात उपस्थित आहे. त्यामुळे खरंच मनापासून मी आपल्या सर्वांना हात जोडून धन्यवाद देतो की आपल्यामुळे हे शक्य झालं आणि आपल्या बळावर, आपल्या आशीर्वादावर मी आज इथं उभा आहे. ते बळ, हे आशीर्वाद भविष्यातही मला मिळतील ही आणि आमच्या सर्व मित्रपरिवाराला मिळतील ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि इथे ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं, आमचे इंजिनियर्स असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील, आमचे नाशिक रोडचे सगळे मान्यवर असतील, सर्व नगरसेवक असतील, इथे आर डी तात्या आणि लवटे आप्पा नाही आहेत, त्यांचा उल्लेख करणं गरजेचं आहे. त्यानंतर आमचे लवटे साहेब आहेत, त्यांचे चिरंजीव इथं आहेत, त्यांनी सकाळी मला मेसेजही केला होता. शरद भाऊ आहेत, बाकीचे सर्व मान्यवर आहेत, जेवढे नावं घेता येईल तेवढे थोडे आहेत, परंतु या सगळ्यांच्या बळावर आज इथे आपण काम करू शकलो आणि ते काम जे आहे हे आपल्या बळावर झालेलं आहे, एवढंच सांगतो. आपल्या धकाधकीच्या जीवनात
सर्व आपले कामं आटपून आपल्या सर्वांना विरंगुळ्यासाठी, निवांतपणे वेळ घालवण्यासाठी जो क्षण लागत असतो, शांतपणे ज्या ठिकाणी आपण आपला वेळ घालवू शकतो अशी जागा म्हणजे असते उद्यान. माननीय आमदार राहुलभाऊ ढिकले यांच्या संकल्पनेतनं एक छान सुरेख असं उद्यान लहान बालगोपालांपासून वृद्धांपर्यंत सर्वांसाठी या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आले, बनवण्यात आले. या उद्यानाच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी भारतीय जनता पार्टी नाशिक रोड मंडळाच्या वतीने त्याचप्रमाणे.
धीरज पाटील, गार्डनचं सर्व बनवणारे रोहित पानसरे आणि जो काही आपण संगीत कारंजा या ठिकाणी बघणार आहोत, स- संगीत कारंजाचे क- काम करणारे मंगेश जानोरकर, या सर्वांना विनंती करतो की या सर्वांनी वरती यायचंय आणि भाऊंना मी विनंती करतो की या सर्वांचा सुखदुःखामध्ये सहभागी होतात आणि या सर्वांच्या आशीर्वादाच्या बळावरच आपण सर्व या ठिकाणी आपण सांगितलं तर असंच आशीर्वाद पुढे अनेक वर्ष ही नाशिक पूर्व विधानसभेमधील जनता आपल्याला देत राहील.
जय हिंद. माननीय मंच, आदरणीय स- सन्मानार्थी आणि माझ्या शेजारी बसलेले आणि मला घेऊन चालणारे किंवा मला आज एवढा मान देणारे आमचे आमदार राहुलभाऊ ढिकले यांनी जो मला मान दिला आहे, आज भारतीय जनता पार्टी या माध्यमातून या सोमानी गार्डनचं लोकार्पण झालं आहे. हे मोठं भाग्याचं काम आहे आणि त्याला राहुल भाऊंनी साथ दिली, हे सर्वात मोठं काम आहे. त्यांना सर्वांना शुभेच्छा देऊन घंटे साहेबांना मान्य, आमचे अध्यक्ष घंटे यांना मी सर्वात अध्यक्ष हे देईल की त्यांनी मला या कार्यक्रमासाठी निवडलंय. धन्यवाद. जय महेश.
धन्यवाद.